Creatine घेत असाल तर दररोज चार लिटर पाणी प्यावं लागेल, कारण क्रिएटिन बॉडीमध्ये गेल्यावर त्याचं कन्व्हर्शन फॉस्फोक्रिएटिनमध्ये होतो. एटीपी अडिनोसाइन ट्रायफॉस्फेट हा बॉडीचा सर्वात इम्पॉर्टंट एनर्जी सोर्स आहे. जेव्हा तुम्ही हेवी लिफ्ट करता तेव्हा एटीपी मधून एक मॉलिक्यूल बाहेर येतो आणि एनर्जी प्रोड्यूस होते आणि आता उरलेला त्याच एटीपीचं कन्व्हर्जन एडीपी मध्ये होतो, म्हणजेच अडिनोसाइन डायफॉस्फेट. आता हा एडीपी स्वतः एनर्जी नाही देऊ शकत, कारण ऑलरेडी एनर्जी मॉलिक्यूलचा यूज झालेला आहे एटीपी फॉर्ममध्ये. मग आता ह्या एडीपी पासून एनर्जी घ्यायची असेल तर क्रिएटिन कामाला येतो. फॉस्फोक्रिएटिन त्याचा फॉस्फेट मॉलिक्यूल एडीपीला देतो आणि परत आता एडीपीचं एटीपी मध्ये कन्व्हर्जन होतं आणि ह्या एटीपीचा यूज आपल्याला जास्त हेवी वेट लिफ्ट करण्यामध्ये होतो आणि ही सायकल कंटिन्युअसली चालत राहते आणि आपल्याला एनर्जी मिळते. पण पाणी जास्त का प्यायचं याचा आन्सर मिळाला नाहीये. तर क्रिएटिनचा यूज झाल्यानंतर त्याचं क्रिएटिनिन होतं आणि हे आपल्या ब्लडमधून बाहेर काढावं लागतं. त्यामुळे किडनीला जेवढं पाणी देऊ तेवढं लवकर ती क्रिएटिनिन फिल्टर करून बाहेर काढेल. पाणी कमी प्यालो तर हा क्रिएटिनिन बाहेर जाणारच नाही, बॉडीमध्येच राहील. किडनी कंटिन्युअस हाय एनर्जीमध्ये वर्क करेल त्याला बाहेर काढण्यासाठी. त्यामुळे पाणी पिणे खूप इम्पॉर्टंट आहे.